Sakore M I G. Sakore M I G हे नाशिक जिल्ह्यातील एक मोठे शहर असून ऐतिहासिक सांस्कृतिकदृष्ट्या लाभलेले साफ स्वच्छ सुंदर शहर देखील आहे मित्रांनो. इथले लोक देखील छान आणि मनमिळाऊ आहे. जर तुम्ही साकोरे एम आय जीमधून असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, सपोर्ट केल्याशिवाय जा नको, जेणेकरून पार्ट टू येण्यास मदत होईल. प्रत्येक मित्रमंडळी नातेवाईकापर्यंत देखील जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून पार्ट टू येण्यास मदत होईल. आणि तुम्ही साकोरे एम आय जीमधून कुठून हे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. Sakore M I G Nashik ते एकोणतीस किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो. त्रेचाळीस मिनिटाचा प्रवास आहे. प्रत्येक दर तासाने इथे जाण्याकरिता बसेस सेवा उपलब्ध आहे. हे इथलं मंदिर आहे मित्रांनो, साकोरे एम आय जीमधलं सुप्रसिद्ध असं मंदिर. ह्या साकोरे एम आय जीच्या नकाशा. साकोरे एम I G part टूसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, सपोर्ट करा, जेणेकरून पार्ट टू येण्यास मदत होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.